सपकाळांचा बोलता धनी कोण आहे? मुकुंद सपकाळांनी केलेल्या आरोपांच्या यांच्याकडे काही पुरावे आहेत का? यांनी ते पुरावे जाहीर करावे. आणि म्हणून आज साधारणतः पाचवा दिवस आहे. मी म्हटलं होतं की मी सोळा तारखेला उत्तर विचारायला येईल, पण आता इथे उत्तर विचारायला विद्यमान आमदारांच्या घराकडे आलेले आहे, त्यांच्या बंगल्यासमोर बसून आहे, पण ते नाहीयेत. जे जे उमेदवार आता दिले गेले आहेत, ज्यांच्या प्रचारार्थ सभा होती ते नाहीयेत. वर आरोपाच्या फैरी झाडणं, पोलिसांना समोर सोबत घेऊन पोलिसांना सोबत घेऊन माझ्या इथे असलेल्या कार्यकर्त्यांना एकतर जाब मी विचारलेला आहे, व्हिडिओ मी रिलीज केलेला आहे, आव्हान मी केलेलं आहे. कार्यकर्त्यांचा किंवा कुठल्याही मला सपोर्ट करणाऱ्या व्यक्तीचा याच्याशी काडी मात्र संबंध नाही. पोलिसांचा पोलिसांना सोबत घेऊन धक्कातंत्र वापरत असतील, खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे तर बिलकुल सहन करू घेणार. राजकारण हा माझा पोट भरण्याचा धंदा नाही. मी राजकारणात पोट भरण्यासाठी आलेले नाही. मी माझ्या हक्क अधिकारांची लढाई.
मला पोलीस विचारती आहे की जे बोलले त्यांच्याच विरोधामध्ये तक्रार होईल, पण कार्यक्रमाचे ऑर्गनायझर हे त्याच्यामध्ये असतात आणि आमचं म्हणणं आहे की त्यांनाही त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. ह्या जे निवडणूक आयोगाने आम्हाला पत्र पाठवलं की आमच्या म्हणण्यानुसार तक्रार घेतली जावी, पण पोलीस आमच्या म्हणण्यानुसार तक्रार घे तक्रार घेण्याच्या ऐवजी पोलिसांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार द्यावी अशी पोलिसांची अपेक्षा आहे. आणि आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. आमचे समर्थक, आमचे मित्र, आमचे भाऊ आम्हाला इथं सोबत आलेले आहेत, त्यांचा याच्याशी काही संबंध नाही. मी पक्षाची पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीची प्रदेश उपाध्यक्ष आणि तृतीयपंथी कम्युनिटीची मेंबर या नात्यानं मी शमीभाच्या सोबत आहे आणि याच्यामध्ये तिचं जे तिच्यासोबत जे होईल त्याला मी तयार आहे, पण बाकीच्या लोकांना याच्यामध्ये ओढला जाऊ नये. आम्ही संवैधानिक मार्गाने, आम्ही काही दंगा करायला आलेलो नाहीत, आम्ही कुणाला लांछन लावायला आलेलो नाहीत, आम्ही कुणावर मॅनेज झाले म्हणून आरोप लावायला आलो नाहीत, आम्ही कुणाच्या संपत्तीचा हिस्सा वाटा मागायला आलेलो नाहीत किंवा त्याचा हिसाबही घ्यायला आलेलो नाहीये. जसं ते आमचा हिसाब घेत आहेत की आमच्याकडे वीस गाड्या आहेत, तीनशे रुपये रोजाने माणसं आहेत, तर ते माणसं जरा त्यांचे पदरं इचकून बघा, त्यांनी भाकरी बांधून आणलेल्या आहेत आणि त्या बांधून आणलेल्या भाकरी खायलेत. जरा तुमच्या तरी जीवाला काय वाटलं पाहिजे. तर या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगतेय की हा लढा आता आमच्या अस्तित्वाचा आहे, अस्मितेचा आहे, आमच्या संघर्षाचा आहे. जिथे तृतीयपंथी समुदायाच्या राजकीय सहभागाची एक टक्का सुद्धा शक्यता दर्शवली जाऊ शकत नाही प्रस्थापित पक्षांमध्ये, इथे सेल काढून सोडून दिल्यात, तिथे वंचित बहुजन आघाडीने हिंमत दाखवली. महाराष्ट्राच्या लोकशाहीमध्ये पहिल्यांदा एका तृतीयपंथी व्यक्तीला तिकीट दिलं आणि तिला लढण्याचं बळ दिलं पार्टीनी, सोबत लोकांनी, सोबत समुदायाने. आणि त्या बळावर लढणाऱ्या शमीभाच्या चारित्र्यावर जर आज संशय घेत असतील, ती मॅनेज झाली म्हणत असतील, तर त्यातून उद्भवणाऱ्या असुरक्षिततेची जबाबदारी घेणार कोण? आणि ज्या मंचावर हा कार्यक्रम होत आहे त्या मंचाचा जो कोणी एक गेस्ट असतो, एक होस्ट असतो, तर होस्ट पूर्णतः जबाबदार असतो. साध्या व्हॉट्सअपला जर एखादा चुकीचा मेसेज टाकला ना तुम्ही, तर ऍडमिनवर केस होती, होती का नाही?
कुणी चुकून जरी टाकला तरी त्याचा ऍडमिन गुन्हेगार आहे.
गुन्हेगार असतो. हा,
हा तर कार्यक्रम आहे मोठा. आणि मग ह्या कार्यक्रमामध्ये जर एखादा वक्ता जर बोलत असेल तर त्याची जबाबदारी सर्वस्वी आयोजकांवर असली पाहिजे. आयोजक त्याचे मुख्य आरोपी असले पाहिजेत आणि मग सह आरोपी बोलणारा, कारण की त्याच्यात असं बोलण्याची हिंमत नाहीये, कारण की तो आमचा राजकीय प्रतिस्पर्धी पण राहिलेला नाही, राजकीय विरोधक पण राहिलेला नाहीये, तर तो आमच्या विरोधात असं अचानक बोलू शकत नाही. तर ही गोष्ट समजून घ्यायची आहे, कारण की मी आता अहमदनगरवरून आली आहे, तर मी इथं आल्यानंतर इथली राजकीय परिस्थिती काय मला काय माहिती, मला शमीबा सांगणार की फलाना ढिमका असं आहे म्हणून, आणि मग मी बोलणार. तसंच जे सपकाळे आले त्यांना इथलं काय माहित होतं नव्हतं, अर्ध त्यांना माहित होतं अर्ध यांनी पुरवलं, बरोबर सपकाळेच फक्त बोलले. आंबेडकरी समुदायाच्या विरोधात आंबेडकरी म्हणवणारा माणूस उभं करायचं आणि फूट पाडायची, फोडो आणि राज करो. ये अंग्रेजों का वसूल अब गांधीवादी भी इस्तेमाल कर रहे, ये कितनी बुरी बात है. बराबर. हा, म्हणजे शेख बोलला नाही, हा, किंवा दुसरे कोणी ते
कुणीच नाही बोललं दुसरं, म्हणजे कोणी पाटील नाही, कोणी चौधरी नाही, तिथे महाजन स्टेजवर.
नाही, परत ते हे आले होते, काय त्यांचं नाव, शाहीर, ते गझल का प्रतापगडी, ते बोलले नाही.
हा, शाय प्रतापगडी, हा ते बोलले नाही. हा,
बरोबर आंबेडकरी माणूस उभा केला समोर, म्हणजे त्याला असं वाटतं की त्याच्यावरच आम्ही बोलणार नाही. है असली नकली का भेद जानते हैं हम भी बेटा, पित्तल को कितना भी पॉलिश दो सोना नहीं होता. माफ करा बरं का, ही माझी लक्कब आहे, मला याच्याशिवाय मूडच येत नाही बोलण्याचा, लहजाच येतो. आता चोवीस वर्ष बाजारात भीक मागितली दादा, दे पाच रुपये, दे पाच रुपये, दे पाच रुपये.
हॅलो, बोला.
एवढं थंड नाही चालत दादा हे.
येत नाही बाहेर गेली होती.
साधे बॉटल मागून घे, मागून घे, साधे बॉटल मागून घे. कोणला साधे बाहेर गेले होते.
हा, दोघी दोघी नाही
नाही लावत नाही गरीबाला कडे कर गे चंदरापुरा. आमचे लोक घाबरायलेत बाहेर, काय होतं की काय नाही म्हणून. काही घाबरायची काळजी नाही, भक्कम नाही. एक जान नीचे वाले लेंगे नहीं तो ऊपर वाला लेंगा, किधर भी जीना नहीं, क्या फायदा है. शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगलेलं चांगलं आहे कधी पण. हम्म. तुम्ही पुस्तकं वाचले असतील, आम्ही इथं घातले डोक्यात, ऐकू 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 ऐकू. ए बाई काय तू पड रही लिख रही के तू, हा लॉ पडतीये सेकंड इयरला, कशाला शिकायली, टाळ्या वाजून भीक मागा. काय नाही यांच्याकडे करिअर आपल्यासाठी, परत म्हणतील मॅनेज झाली पूर्ण.
तुमच्याच गावची ना पोलीस भरती पास होऊन तिला घेईन झालेत, अजून पीएचडी करतीये. आमच्या
कोणाचा आहे रे हा?
माझा आहे
आमच्या बहात्तर पोरींनी पोलीस भरती दिली. त्या पोलीस भरतीचे फॉर्म भरायला जेव्हा गेले, तू बोलती काय
रेकॉर्डिंग.
नाही, जाऊ आपण आता बाहेर तिथे रस्त्यावर.
तिथं बसायचं का? चलो या मजा नाही आ रहा, बाहर जाएंगे.
पोलिसांनी अंगाला हात लावायचा नाही.
नाही. आणि हो, लावायचं असेल तर हिजडा पोलीस आणा.
हिजडा पोलीस पाहिजे.
तुमच्याकडे हिजडे पोलीस आहेत का?
मर्दाचा हात मुझे सहन नहीं होता.
नाही येत ना, बाया आहेत आणि माणसं आहेत. हिजडे पोलीस आणायचे. नालसा डी सतरा, हा कॉलम सी, हा आहे की नाही?
मोबाईल येतो, बाहेर येतो, इधर मोबाईल येतो, बाहेर येतोय, बाहेर येतोय.
आणि ट्रान्सजेंडरच्या विनयभंगाची अडीच वर्ष शिक्षा.
चाबी, माझी गाडी चाबी बाहेर येत आहे.
तो शासकीय असो,
हिजडे पोलीस आणायचे आणि हिजडा पोलीस आणून मग माझ्याशी भिडायचं. कारण कोणत्याही बंगल्यासमोर उभं राहू, हा ज्यांनी निप्प दिलेत ना, निप्प देऊन द्या रे. हा जे कोणी असो, मी काही कुणाची ठेवत नाही, कारण मी माझ्या बापाचं पाणी खाते आणि माझ्या बापाची भाकर पिते.
बाटला बाहेर जाऊ आपला बोलायला भाऊ गेले होतो सर. ते बी जाईल.
हा ज्या बावीस लोकांना तुम्ही पेरलंय ना बदनाम्या करण्यासाठी, त्या बावीस लोकांचे माझ्याकडे नावासहित फोटो आहेत, पुरावे आहेत. ज्या आंबेडकरींना तुम्ही हाताशी धरून वाड्या वाड्यामध्ये बदनाम्या करतायत, माणसं फिरवतायत, या बावीस जणांची नावं मी पाच ओळीचं पत्र लिहून ठेवलंय माझ्या टेबलावर. आकाश, पत्र कुठे आहे आणून देऊन द्यायचं.
बरोबर.
माझ्या पत्रात त्या बावीस जणांची नावं, मुकुंद सपकाळांचं नाव आणि माझ्या मृत्यूस कारणीभूत माझी सामाजिकरित्या बदनामी करून माझ्या प्रतिष्ठेला धक्का लावणं व मला मानसिक दृष्ट्या त्रास देणं याच्यासाठी माझ्या मृत्यूस कारणीभूत ठरण्यासाठी धनंजय शिरीष चौधरी, मुकुंद सपकाळ व ती बावीस लोक जबाबदार आहेत, अशा आशयाचं एक पत्र आहे. हे पत्र पोलीस स्टेशनला देऊन द्यायचं. आता मला काय करायचं ते मी बाहेर जाऊन करते आणि अंगाला हात लावायचा
त्याची एक कॉपी प्रिंट करा आधी.
केले केले मी अं, दहा जणांपाशी ठेवले कॉपी.
नाही, अंगाला हात लावायचा नाही. तुमच्याकडे जर ट्रान्स पोलीस असेल तर तो आणायचा.
मी अगोदरच दहा जणांपाशी देऊन ठेवले.
आम्ही काही सामाजिक बदनाम्या करण्यासाठी राजकारण केली नाहीये. हा स्वतःची पोट भरण्यासाठी राजकारण नाही केलं कधी आम्ही.
हा असं
दुसऱ्याच्या बदनाम्या करून जर तुम्ही त्या पद्धतीने राजकारण करू पाहत असाल तर तुमची नैतिकता किती खालावली आहे.
घर गेलो.
ज्या नैतिकतेचे तुम्ही वाभाडे देता ना, परंपरा आणि गौरव सांगत असताना नैतिकताही पाळायला लागते, तर ती जर तुम्हाला पाळता येत नसेल आणि दुसऱ्याच्या बदनाम्या करून आमच्याच माणसांना आमच्या समोर विरोधात उभं करून जर तुम्ही स्वतःच्या पोळ्या शेकूत पाहत असाल तर विचार करा की उभा महाराष्ट्र या क्षणाला बघतोय.
शंभू बताओ.
ये बाबू इकडे माझ्या शेजारी.
यांना दरवेळेला असं वाटतं की आंबेडकरी समुदाय हा संविधानिक मार्गाने जातो आणि संविधानिक मार्गाने जाब विचारतो, तर त्यांना आपण काहीही बोललं तरी चालतं. आपण दरवेळेस यांना बदनाम करू शकतो, दरवेळेस यांना बी टीमचा ठपका ठेवू शकतो, दरवेळेस आपण यांना विकल्या गेले, मॅनेज झाले म्हणू शकतो आणि आंबेडकरी समुदायातनं यांना काहीही रिॲक्शन मिळणार नाही, यांच्या बापाची जागीर आहे असा यांचा गैरसमज झाला आहे. पण आता या भ्रमातनं काँग्रेसनं जागं होण्याची खूप गरज आहे, कारण की आता तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला प्रश्न मिळणार, उत्तराला उत्तर मिळणार आणि तुम्ही जसे वागाल तशी तुम्हाला वागणूक मिळणार, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
तुमचा कोणाचाच रोल नाही. पाचशे मीटर शाळेच्या गेटच्या तिकडे निघा, निघा लवकर मागे, बिलकुल मागे. पोरांचा काय रोल आहे? काय व्हिडिओ करताय पोरांचा? काय संबंध आहे तो? तिकडच्यांचे घेतले का? ए तोंडा फिरवा, तोंडा फिरवा, निघा मागे, निघा मागे. काय रोल आहे? काय रोल आहे त्या पोरांचा व्हिडिओ करण्याचा? काय रोल आहे? काय रोल आहे त्यांचा व्हिडिओ करण्याचा? ते इथे होते का? प्रांगणात आहेत, पाचशे मीटर लांब आहेत ते.
ऐका ना, ऐका ना,
बोलवा ना,
ऐका ना, सेंटरला आम्ही
बोलवा ना. हात नाही लावायचा.
बिलकुल नाही. तुम्ही त्यांना बोलवलेत का? लावलेत का त्यांना फोन बोलवायला? नाही ना? हा? मग आले का नाही? त्यांना ज्या पद्धतीने आम्हाला ट्रीट करायला त्या पद्धतीने त्यांना पण ट्रीट करा.
हॅलो.
अजिबात एकतर्फी बोलायचं नाही.
एकतर्फी नाही, त्यांना विचारा बोललो का नाही?
माझी गोष्ट आहे का?
फेसबुक लाईव्ह चालू आहे.
संविधानिक मार्गाने हे करतो.
तेच आम्ही पण तुम्हाला तेच सांगतोय.
आम्ही काय उल्लंघन करतो आम्ही उल्लंघन करतोय का?
आम्ही पण तुम्हाला तेच सांगतोय ना.
नाही.
आपण बोलवलं तुमचा आमचा वाद आहे का?
नाही.
मग तुम्ही आमच्याच वाद घालू का पाहिजे?
तुम्ही
आम्ही तुमच्यासोबत पण वाद नाही घालत, आम्ही त्यांच्या दारासमोर
ऐका,
काय मोकळून रडायला आला? हा? कुठे गेले आमदार?
माझी गोष्ट ऐका. काल आमच्या मन-
बोलवा त्यांना. लवकर तिथं धिंगाणे घालायला काढू अंगावरचे कपडे हो बोंगळे. दुसऱ्याला सामाजिक पातळीवर बदनाम करून स्वतःची प्रतिष्ठा टिकवण्यासाठी मरणाला आणेपर्यंत तुम्ही सगळं सगळं करत असाल.
विश्वास में नको करू.
काही थोडं पुढे बसून घ्या ना.
हॅलो.
आहे, गाड्या जाऊ शकतात.
हे बघा, इथं गाडी लागली.
हॅलो.
अशी गाडी जाते आणि
लावली चार्जिंग?
ऐस पैस रस्ता आहे.
अरे यार, वाड्यामध्ये जाय ना तर कुठे जाय चार्जिंग लावायला? तुम्ही बी यार कसं काय विचार करता कोणाच्या घरामध्ये? अरे हॅलो कयन, कोणाच्या घरामध्ये लावते चार्जिंग?
ए, मैं सच कह रही हूँ बाबा, हमने किसी
मग यार कितल्या तर सांगलं यार आकाशले, येड्यासारखं कशाला करता?
क्या करूं अब, मैं क्या झूठ बोल रही? आओ जरा सफाई दे देखो, मैं तो अडियल बिला बिला निकाल दूंगी.
का होतंय? मॅडम नाही भेटले ना तुम्ही?
एक मिनिट, फेसबुक लाईव्ह कुठं कुठं चालू आहे?
मॅडम नाही भेटले
शमी वाताईच्या अकाउंट.
हा, एक इकडे इकडे.
आपले A T P madam, A T P madam आपले
कोणत्या madam
सगळ्या तरुण मुलांना माझी हात जोडून
कशा करता भेट?
गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून
विनंती आहे
हा,
गुन्हा दाखल करण्यासंदर्भात.
की हे बघा, इथे पोलीस आहे आणि पोलीस आपल्या बाजूने खूप कमी वेळा विचार करते, एवढी तुम्हाला माहिती आहे. आमची लढाई ही आपली लढाई आहे, ही मला मान्य आहे, पण आज तुम्ही ह्या चित्रफितीत येऊ नका, कारण की तुम्ही तरुण आहात, तुम्ही शिक्षित आहात, तुम्ही हुशार आहात आणि याचं तुम्हाला नुकसान करतील ही लोक. तुमच्यावर एक ठपका लागला, तुमच्या आधीच आरक्षण काढतायत, आधीच तुमचं क्रिमिलेअर लावून तुमची वाट लावतायत, त्याच्यात परत तुम्हाला एखादा क्रिमी एखादा क्रिमिनलचा ठप्पा लावला तर तुमचं करिअर खराब होईल. तरुण मुलांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही ह्या परिघाच्या पाचशे मीटर लांब राहा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे दादा हो, प्लीज लांब राहा. हा लढा आपला आहे मान्य आहे, पण आम्ही तो लढू. शमीबा खंबीर आहे, मी खंबीर आहे, आम्ही मैत्रिणी सगळ्या लढायला तयार आहोत. काही कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आणि थोडासा विश्वास दाखवूयात, थोडंसं लांब राहा प्लीज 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 प्लीज. नाही तर काय मोकार बिचारे लोकांचे लेकरं बाळायचं आहे, करिअर खराब. एक ठपका लागला की संपलं, पासपोर्ट नाही, विजा नाही, कुछ नाही, करिअर बर्बाद. यांचं काय चाललंय? यांचं सगळं सिक्युअर. पंचवीस वर्षात आमदार, तीस वर्षात मंत्री, पस्तीस वर्षात केंद्रीय मंत्री, आता तोपर्यंत लगेच लेकरू आहेच पुढचं तयार क्रेडिट. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
गिरीश भाऊ, कुठे ठेवलं तुम्ही ते पाण्याची बॉटल? कुठे ठेवलं?
अरे मनुवाद की छाती पर,
वंचितों का सिलेंडर,
अरे आदिवासियों के अधिकारों के लिए.
वंचित बहुजन आघाडी.
बाटल्या कुठे होत्या? काय माणूस आहे.
बाबा, वो जो ऐसा अलगाया मैंने ओमकाल में है और आश्रम वाला, वो जो जो के जो जो पंचायत है, वो जो नाव पे रिवालो लाल गए है ना, पत्र वगैरह सब तैयार है और रहेगा दूसरा और बाकी सब किन्नर निकल गए ले जलगांव से कोई।
ओके, येऊ द्या, बोलून घ्या इकडे. हा, ठीक आहे, येऊ द्या शंभर दोनशे पाचशे.
जुना आरणरीवाला चंदर.
नारायणपुर रिवाला सामने आएगा नहीं ना अपना वाला. मग तुझा मग मग.
भीम मोत्याचा माझा फोन कोणाकडे? लाईव्ह चालू आहे ना दादा? हा,
त्याच्यापासून कार्ड बोले गेले, कार्ड बोले गेले त्याच्यापासून याच्यामध्ये ना
हम्म जे काही बोलीन तवाच घ्यायचा, आता स्टॉप करी रेकॉर्डिंग.
काँग्रेसच्या विचारमंचावरनं,
विचार सभेच्या स्टेजवर.
हा विचारसभेच्या स्टेजवरनं ते प्रतापगडी आले होते. त्यावेळेसच्या सभेमध्ये बहुसंख्याक वेगळ्या वेगळ्या समाजाचे लोक होते, पण प्रामुख्याने इथले सध्याचे इच्छुक उमेदवार dhananjay chaudhari यांनी तिथे एक
हे बघ, मला आता एका कार्यकर्त्यांनी सांगितलंय. हा काय हो, तुमचे ते बावीस जण सांगू का? राजेश मेढे रोजोदा. हा अजून किती जणांची नावं देऊ? गिरीश महाजन सोबत शमीमा मुंबईला गेली होती. कुठं पुरावे? एकाने पण पुरावे आणावे. पायातली निबर ठेवते बरं मी. गावागावाचा अपप्रचार करू नका काँग्रेसच्या फैरींना म्हणा.
तर काँग्रेसचे
हॅलो, हा
काय म्हणतात ना त्याला पोपट असलेले सपकाळे यांनी शमीभा बीजेपीला मॅनेज झाल्याचा आरोप केला.
हा बोला बोला.
सोबत तिच्याकडे वीस गाड्यांचा ताफा आणि तीनशे रुपये रोजाने का माणसं आहेत असा आरोप केला.
हा हा.
तर त्यासोबत ती कुठं भेटली, कोणाला भेटली असले आरोप केले, ज्याला काहीही तथ्य नाही. शमीभाने तीन चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि एक आव्हान दिलं होतं की तुम्ही पुराव्यानिशी हे सिद्ध करा, नाहीतर मी तुमच्या बंगल्यावरून आत्मदहन करते. आम्ही त्या निमित्ताने इथे आलेलो आहोत. अजून इथे आमदार साहेब बी नाहीत आणि त्यांचे आत्ताचे इच्छुक उमेदवार चिरंजीव पण नाहीयेत. तर आम्ही इथे बसलेलो आहोत. या लाईव्हच्या माध्यमातून महिला आघाडीला इथे मी आम्ही मुद्दामून आणलेलं नाही, कारण की ही लढाई प्रामुख्याने आता आमच्या अस्मितेची झालेली आहे. आम्हाला पहिल्यांदा राजकीय प्रतिनिधित्व मिळालं, पण हे इथल्या प्रस्थापित राजकारणी म्हणवणाऱ्या, सेक्युलर म्हणवणाऱ्या लोकांना पचनी पडलेलं नाहीये बाळासाहेबांची ही भूमिका. आणि आता ते हिजड्यांसोबत लढणार याच्यात त्यांना शर्मिंदगी वाटायला लागली आणि ते लोकांना सांगतायत की आता हिजड्यांना सत्ता द्यायची का.
तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आम्ही आज इथं आलेलो आहोत. आज जे होईल ते होईल. ही लढाई आता आमच्या अस्तित्वाची झालेली आहे. आम्हाला आता ह्या लढाईसाठी काहीही किंमत चुकावा लागली तर आम्ही तयार आहोत. पोलीस आमच्या बाजूने विचार करायला तयार नाहीत. त्यांना आम्ही जशी तक्रार नोंदवून द्यायला तयार आहोत तशी ते नोंदवायला तयार नाहीत. त्यांना आमदारांच्या चिरंजीवांना वाचवायचं आहे त्या सगळ्या याच्यातनं. एक छोटीशी गोष्ट मी त्यांच्या पण लक्षात आणून दिली की व्हॉट्सअप ग्रुपला एक चुकीचा मेसेज आला तर ऍडमिनवर गुन्हा दाखल होतो. मग एवढ्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये मुकुंद सपकाळे भाषण ठोकतात तर त्या कार्यक्रमाचे आयोजक गुन्हेगार का असू नयेत? तर पण नाही, राजकुमारांना धक्का लागला नाही पाहिजे, राजकुमारांना ठेच लागली नाही पाहिजे, त्यांना गरम चुनाचे चटके लागले नाही पाहिजे, त्यांना कोर्ट कचेरीचा धक्का नको म्हणून सैनिक तयार झालेले आहेत आणि ते त्यांना सुरक्षा कवच प्रोव्हाइड करत आहेत. आमचं काय, आम्ही उघड्यावरची लेकरं आहोत. आम्हाला वालीने वारसदार एक बाळासाहेबांना आमच्यावर दया दाखवली म्हणून आम्हाला तिकीट दिलं.